नाशिक परिक्षेत्रातील पोलिसांमध्ये कम्युनिटी पोलिसिंग आणि सामान्य जनतेशी संपर्क वाढावा आणि पर्यावरणाचे संरक्षण व्हावे या उद्देशाने नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी वृक्षारोपणाची संकल्पना राबवण्याच्या सूचना केल्या असून गुरुवारी शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या आवारात वृक्षवेध फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले असून आगामी काही काळात शिर्डी पोलीस स्टेशनच्या आवारात वृक्षवेध फाउंडेशनने लावलेल्या वृक्षांची सावली दिसणार आहे. सध्या दिवसेंदिवस तापमानात वाढ होत असल्याने वृक्षारोपण काळाची गरज बनली आहे. हीच गरज ओळखून अंजनापूर येथील वृक्षवेध फाउंडेशनच्या वतीने अंजनापूर गावात पंधरा हजार झाडे लावण्यात आली असून गुरुवारी संध्याकाळी शिर्डी पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय शिर्डी या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये पोलिसांना वृक्षवेध फाउंडेशनचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. यावेळी प्राथमिक स्वरूपात शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, वृक्षवेध फाउंडेशनचे अध्यक्ष बाबासाहेब गव्हाणे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले असून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देण्यात आला आहे. यावेळी शिर्डी पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच वृक्षवेध फाउंडेशनचे सर्व वृक्षसेवक उपस्थित होते. या झाडांच्या संवर्धनाची जबाबदारी पोलीस प्रशासनाने घेतली असून याची संपूर्णपणे काळजी घेतली जाईल अशी प्रतिक्रिया पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांनी व्यक्त केली आहे.
नाशिक परिक्षेत्राचे मान्य विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे सर यांच्या संकल्पनेतून आपण अ, शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे अ, एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपल्याला अंजनापूर गावातील वृक्षवेध फाउंडेशनचे सहकारी लाभलेले आहेत. त्यांनी आपल्याला अ, खूप चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. या मोहिमेअंतर्गत अ, माननीय आय जी साहेब यांनी अ, पोलीस दलामध्ये कम्युनिटी पोलिसिंग आणि सामान्य जनतेशी संपर्क वाढावा हा- या उद्देशाने हे वृक्षारोपणाची अ, संकल्पना राबवलेली होती. तसेच याच्यामध्ये अ, पर्यावरणाचे संरक्षण करणे हा एक उद्देश आहे.
सर, वृक्ष हे संवर्धनाची, संगोपनाची जबाबदारी कोणाची?
अ, हे जे आपण वृक्ष लावलेले आहेत, हे आता आपण पोलीस स्टेशनच्या आवारात, शिर्डी पोलीस स्टेशनच्या आवारात लावलेले आहेत. यांची संगोपनाची जबाबदारी आमचीच असणार आहे आणि आम्ही त्याची पूर्णपणे काळजी घेऊ.